प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या चार सप्टेंबरच्या भागामध्ये आत्तापर्यंतचा सगळ्यात जबरदस्त भाग आलाय. इकडे आदित्य समोर सावनीचं रूप मुक्ताने आणलेलं आहे. एका वेगळ्याच पद्धतीने सावनीचा खोटारडेपणा समोर आलाय आणि त्याचबरोबर मिहिकाने तीन महिन्याची प्रेग्नेंट आहे अशी भांडेफोड करत हर्षला आता जबरदस्त धक्का दिलाय. तीन महिन्याची प्रेग्नेंट ही आता मात्र ही हर्षपासून नसून मिहिका ही मिहिरपासून प्रेग्नेंट आहे हे सत्य समजल्यावरती हर्षच्या पायाखालची जमीनच सरक. सप्टेंबरच्या भागामध्ये आदित्य आणि सई हे दोघं जण कॅरम खेळत असतात आणि त्यांच्यासोबत सागर आणि मुक्ता हे सुद्धा खेळत असतात. आदित्य आणि सई यांची एक टीम असते आणि हे खेळता खेळता आदित्य आणि सई जिंकतात. ते दोघं इतके खुश होतात, आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो पप्पा, आम्ही जिंकलो असं म्हणत एकमेकाला मिठी मारत सागरला सुद्धा मिठी मारायला जातात. सागर आपल्या दोन्ही मुलांना जवळ घेतो आणि पप्पा आम्ही तुम्हाला हरवलं, आम्ही जिंकलो, आम्ही जिंकलो असं म्हणत आता इकडे दोघं जण खूपच खुश असतात. आणि इकडे आदित्य सावनीला सांगत असतो, मम्मा मी जिंकलो असं म्हणत तो खूपच खुश असतो. इकडे सागर म्हणत असतो, ही खरी तर जीत न तुमची आहे. आदित्यला व्यवस्थितपणे हँडल करून त्याला या सगळ्यातून बाहेर काढत तुम्ही जे काही कमाल केलेत ना, खरंच तुमचे जितके आभार मानावे ना तितके कमी आहेत असं म्हणत सागर आता मुक्ताचं कौतुक करत असतो. इकडे आता सगळ्यांच्या समोर छानपैकी पिक्चर क्लिक केले जातात. लकी सगळ्यांचे पिक्चर काढत असतो आणि सगळेजण हे एन्जॉय करत असतात. मात्र आता उदास असतो चेहरा तो फक्त सावनीचा. सावनी विचार करते, एक एक करत सगळी माझी माणसं ही माझ्याकडून तोडत आहे. त्यानंतर सावनी आत येते आणि मी जितके काही कारस्थानं करण्याचा प्रयत्न करते ही मुक्ता माझी प्रत्येक कारस्थानं हाणून पाडत आहे. या मुक्ताचं करायचं तरी काय असं म्हणत चिडलेली सावनी आता हा आदित्य सुद्धा त्या मुक्ताच्या जाळ्यात आलाय म्हणून आधीवरती सुद्धा खूप चिडलेली असते. आणि आता या मुक्ताला कसा धडा शिकवू असा विचार करत असतानाच इकडे आता आदित्य येतो आणि मम्मा तुला माहिती आहे का मी कॅरमची मॅच जिंकलोय आणि आता टुर्नामेंटमध्ये मी भाग घेणार आहे, म्हणजे या सगळ्यामध्ये पप्पांसारखा मी सुद्धा कॅरम खेळणार. आता सावनी चिडते आणि काय रे तुला एवढंच सगळं जमतंय काय, काय ते सगळं पप्पांसारखं पप्पांसारखं हा कॅरम खेळून असं म्हणत ती पप्पांसारखा कॅरम कशाला तुला खेळायला लागतो असं जोरात ओरडणार. पण तितक्यात तिकडे मुक्ता आल्यामुळे ती आता आपला टोन बदलते आणि हो अगदी पप्पांसारखाच तू कॅरम खेळणार, अरे पप्पांचाच मुलगा आहेस ना तर पप्पांसारखाच तू कॅरम खेळायला पाहिजेस की नाही असं म्हणत ती विषय बदलते. आदित्यला कळतच नाही की अचानक आत्ता ओरडणारी मम्मा अचानकपणे मला कशी काय प्रेमाने बोलायला लागली. पण मुक्ता आल्यामुळे हे सगळं घडलेलं असतं. मुक्ता हे सगळं पाहते, सावनीचे सगळी कारस्थानं मुक्ताच्या समोर येत असतात. एक एक करत मुक्ता हे सगळं डिकोड करत चाललेली असते. तोपर्यंत मुक्ता आल्यावरती आदित्य म्हणतो, मम्मा उद्या सुद्धा मला तुझ्याच हातून टिफिन पाहिजे बरं का.
तू मला टिफिन बनवून देशील ना? आणि उद्या अजून एक काम कर, फक्त माझा एकट्याचाच नाही तर तू ना सईचा पण टिफिन बनव. मी सईला सांगितलेलं आहे, मी सईला प्रॉमिस केलेलं आहे आणि तिला उद्या सरप्राईज द्यायचा आहे की तिला पण तुझ्याच हातचा टिफिन खाऊ घालायचा आहे. त्यामुळे तू एक काम कर, तू उद्या ना उद्या दोन्ही वेळेचा टिफिन माझा आणि सईचा तूच बनव, चालेल ना? यावरती आता सावनीकडे काही ऑप्शनच नसतं हो नाही म्हणायला. हो म्हणण्याशिवाय पर्याय नसल्यामुळे सावनी म्हणते हो मी बनवेन ना टिफिन बाळा, तू कशाला काळजी करतोयस, असं म्हणत सावनी आता टिफिन बनवायला होकार देते. मग आता आदित्य thank you म्हणतो आणि thank you thank you so much mamma, आणि तिकडून तो निघून जातो. आदित्य निघून गेल्यावरती मग मात्र आता मुक्ता येते आणि काय सावनी, मी यायच्या आधी आदित्यला काय बोलत होतात तुम्ही? यावरती सावनी म्हणते काही नाही, तो मला कॅरमच्या टुर्नामेंटबद्दल सांगत होता आणि मी त्याचं कौतुक करत होते. यावरती मुक्ता म्हणते तुम्हाला काय वाटतं, मी काही ऐकलं नाही का? मी सगळं ऐकलेलं आहे, तुम्ही जे काही आदित्यला बोलत होतात ना ते सगळं ऐकले. आपल्या मुलाला बिघडवण्यामध्ये एक आई किंवा आपल्या मुलाची मानसिक अवस्था खच्चीकरण करण्यासाठी एक आई इतके प्रयत्न करते, मला खरंच माहीत नव्हतं. मला स्वतःलाच आश्चर्य वाटते सावनी तुमच्या या वागण्याचं. बरं ते सगळं जाऊ दे, पण उद्यापासून पाचला उठायची काही गरज नाहीये. सावनी खूप खुश होते, चला उद्यापासून पाचला उठण्याचं झंझट गेलं. त्यावरती मुक्ता म्हणते उद्या चारला उठा. सावनी म्हणते काय चारला उठू? त्यावरती मुक्ता म्हणते मग आता तुम्हाला आदित्यसोबत सईचा टिफिन बनवायचा आहे ना, आदित्य सांगून गेलाय की की मम्मा तू सईचा टिफिन बनव, मग उद्या चार वाजता उठून चार डब्बे, दोन सईचे आणि दोन आदित्यचे तुम्हाला बनवायला लागतील, कळतंय का तुम्हाला? असं म्हणत मुक्ताने आता मात्र इकडे सावनीला दुसरा झटका दिलेला असतो. सावनी विचार करते काय ही मुक्ता तर माझ्या पाठीशीच लागलेली आहे, उद्या चार वाजता उठू, सिरियसली आयुष्यात कधी मी चार वाजता उठले नाहीये, पण ह्या मुक्ताने असा काही डाव खेळलाय की मला आदित्य समोर नकारता पण येत नाहीये आणि हे काम करायला त्रास पण होतोय. असा विचार करत ती आता स्वतःलाच दोष देत आरडाओरडा करत बसलेली असते. मग मुक्ता तिकडून निघून जाते. सावनी विचार करते माय फुट, मी चारला उठते, पण ह्या आदित्यला काय सांगू, हा तर मूर्ख दिवसेंदिवस त्या सागरसारखाच होत चाललाय, याचं तर मला काही कळतच नाहीये. आता तोपर्यंत मुक्ता इकडे सावनीला सांगून नंतर ती या दोघांच्या रूममध्ये येते. दोघांच्या रूममध्ये आल्यावरती मुक्ता त्या दोघांवरती खूप माया करते, दोघांवरती प्रेमाने हात फिरवते आणि खरंच ज्याप्रमाणे सागरचं लक्ष आहे ना किंवा सागरला आदित्य जसा आवडतो, सागर आदित्यवरती जितकं प्रेम करतो तितकंच प्रेम आदित्य सईवरती आणि सई आदित्यवरती करतात. दोघं जण एकमेकांची इतकी काळजी घेतात, दोघं जण एकमेकांना इतके प्रेम करतात, या दोघांच्या प्रेमाला कोणाकोणाची नजर नको लागायला असं म्हणत मुक्ता त्या दोघांच्याही डोक्यावरून प्रेमाने मायेने हात फिरवते आणि दोघांनाही छान झोपी घालते आणि दोघांकडे प्रेमाने पाहत असते. त्यानंतर मग लाईट्स ऑफ करून मुक्ता आता आपल्या रूममध्ये येते. रूममध्ये सागर काहीतरी करत बसलेला असतो. मग मुक्ता थंड पाण्याने फ्रेश पैकी तोंड धुवून बाहेर येते.
मुक्ता थंड पाण्याने तोंड धुते, बाहेर येते. सागर म्हणतो काय करताय? यावरती मुक्ता म्हणते काही नाही, थंड पाण्याने तोंड धुतलं ना की चेहरा कसा फ्रेश राहतो एकदम, आणि मी पण तेच केलं, थंड पाण्यामध्ये तोंड धुवून आलेली आहे. यावरती आता मात्र सागर म्हणतो अच्छा, हे तर मला माहीतच नव्हतं की थंड पाण्याने चेहरा फ्रेश होतो ते. यावरती मुक्ता म्हणते बरं ते सगळं राहू दे, तुम्ही एक काम करा, या सगळ्यामध्ये ना तुमची डेंटल अपॉइंटमेंट आहे ना चेकअपची, ती घ्या रुटीन चेकअप करण्यासाठी. यावरती आता इकडे सागर म्हणतो ज्याप्रमाणे थंड पाण्यामुळे तुमचा चेहरा फ्रेश आहे ना, तसंच माझे सुद्धा दाताला काहीही झालेलं नाहीये, माझे सुद्धा दात एकदम छान आहेत, त्यामुळे मी काही डेंटल चेकअपला वगैरे येणार नाही. यावरती मुक्ता म्हणते असं कसं? सागर म्हणतो हो असंच आहे, मला काही डेंटल चेकअप वगैरे करायचं नाहीये. बरं, आणि ज्या थंड पाण्याने तोंड धुतलं असेल ना तर तिकडे बाजूला आहे ती थंड पाण्याची बाटली द्या, मला जरा पाणी प्यायचं आहे. आता मुक्ता आरशासमोर काहीतरी करत असते, त्यामुळे उठून तिकडून बाटली न देता ती बाटली आता सागरच्या दिशेने भिरकावते. आता त्या बाटलीचं झाकण थोडंसं उघडं असतं आणि बाटलीचं झाकण उघडं असल्यामुळे ती भिरकावलेल्या बाटलीतलं सगळं पाणी सागरच्या अंगावरती पडतं, त्याचे डोकं केस सगळं ओलवतं आणि काय हे मुक्ता, तुम्ही काय केलं असं म्हणत तो मुक्तावरती ओरडतो. मुक्ता म्हणते सॉरी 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 सॉरी, चुकून झाले, मला हे सगळं मुद्दाम काही करायचं नव्हतं असं म्हणत मुक्ता आता सागरला सॉरी म्हणायला लागते. सागर म्हणतो काय सॉरी, काय बोलताय तुम्ही, आता मी तुम्हाला सोडणार नाहीये, तुम्ही ज्या पद्धतीने मला भिजवलत ना मी पण तुम्हाला भिजवणार. यावरती मग मात्र मुक्ता म्हणते सागर ऐका ना, तुम्ही मला भिजवण्याची काहीच गरज नाहीये. म्हणजे या सगळ्यामध्ये मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छिते की या सगळ्यामध्ये जर का तुम्हाला आता मी भिजवले ना तर तुम्ही खूप क्यूट दिसताय, म्हणजे भिजवल्यामुळे तुमचा चेहरा एकदम खुलून आलेला आहे आणि त्यामुळे तुम्ही खूपच छान दिसताय असं म्हणत आता इकडे मुक्ता सागरला मला भिजवू नका यासाठी वाटेल ते कारण देत असते. सागर मात्र मुक्ताचं काही ऐकत नाही. थांबा, तुम्ही मला भिजवलत ना, आता मी पण तुम्हाला भिजवणार असं म्हणत तो उठतो मुक्ताला भिजवण्यासाठी. आता मात्र मुक्ताच्या पाठीपाठी धावायला लागतो, मुक्ता त्याच्यापासून लांब धावायला लागते. सागर काही सोडायला तयार नसतो आणि त्यानंतर बॉटलमध्ये उरलं सुरलं पाणी असतं ते सागर मुक्ताच्या अंगावरती ओतून टाकतो. आता मात्र मुक्ताला खूप राग येतो आणि तिला कुडकुडायला पण लागते. मग रागावलेली मुक्ता आता बेडच्या एका बाजूला बसते आणि सागरकडे रागारागाने पाहायला लागते. सागर म्हणतो इतकं काही रागवायचं कारण नाहीये बरं का असं म्हटल्यावर ती पुन्हा एकदा आरशातून तो पाहतो तर खरंच मुक्ताला खूप थंडी वाजत असते आणि त्यामुळे आता मुक्ताला कसं मनवावं, थोडीशी नाराज झालेल्या मुक्ताला मनवण्यासाठी सागर या सगळ्यामध्ये आता विचार करायला लागतो की कसं मनवू कसं मनवू, त्याला कळतच नसतं की काय केलं पाहिजे म्हणजे मुक्ताचा राग निघून जाईल म्हणून. असा तो विचार करत असतानाच आता मात्र मुक्ताला खुलवण्यासाठी तो म्हणतो तुम्ही मगाशी म्हटलात ना ते बरोबर बोललात, आता मी आरशात बघितलं ना थोडंसं भिजल्यावरती मी खूप क्यूट दिसतो ते. यावरती आता सागर तिथलीच रजई घेऊन मुक्ता आणि आपण दोघं जण एकाच रजईत बसेल अशा पद्धतीने मुक्ताला आपल्या रजईमध्ये घेऊन बसतो. त्यावरती मुक्ता म्हणते अजिबात नाही हं, मी मगाशी तुम्ही माझ्या अंगावरती पाणी ओतू नये यासाठी मी ओत म्हटलं होतं, पण आत्ता काही नाही, तुम्ही क्यूट वगैरे काही दिसत नाहीयेत. सागर म्हणतो अच्छा असं असं म्हणत सागर आणि मुक्ता हे त्यांचे गोड क्षण एन्जॉय करत असतात आणि आता दोघं जण एकमेकांकडे पाहत एकाच रजाईमध्ये एकमेकांसोबत आता चांगले क्षण एन्जॉय करत असतात. मुक्ता आता सागरच्या खांद्यावरती डोकं ठेवते आणि निवांत झोपी जाते. दुसऱ्या दिवशी सकाळी आता टिफिन बनवण्यासाठी सावनी तर उठलेली असते, पण टिफिन बनवण्याच्या नावाखाली तिने केलेला जुगाड खूप मोठा समोर येणार असतो. इकडे आता सईचा टिफिन बनवणार सावनी म्हणून मुक्ता थोडंसं लेटच किचनमध्ये येते, कारण सईचा टिफिन सुद्धा सावनी आज देणार असते आणि त्यामुळे मुक्ता किचनमध्ये येते आणि आता ती म्हणते सईचा टिफिन झाला. यावरती सावनी म्हणते सईचा टिफिन का, मी आधीचा टिफिन बनवलाय, आधी तुझे दोन टिफिन घे. यावरती मुक्ता म्हणते तुम्ही काही विसरलात की काय, काल तुम्हाला आधी मी सांगितलं होतं ना की सईचा पण टिफिन तुम्हीच बनवा आणि मग तुम्ही विसरलात कसे? यावरती आदित्यला खूपच राग येतो आणि मम्मा मी काल तुला बोललो होतो ना की तू सईचा टिफिन बनव म्हणून. यावरती आता सावनी गडबडते, अरे नाही ते मी विसरले. मुक्ता म्हणते सिरियसली, म्हणजे तुम्ही टिफिन बनवणार म्हणून मी सईसाठी काहीच बनवलेलं नाहीये आणि आत्ता तुम्ही म्हणताय की तुम्ही सईचा टिफिन विसरलात. खरंच तुमच्यासारख्या आईला काय बोलावं ना मला खरंच कळत नाहीये. यावरती सावनी म्हणते हे बघ मुक्ता, तू माझ्यावरती चिडायचं काही काम नाहीये, मला इतक्या सकाळी उठायची सवय नाहीये, जेमतेम उठले आणि या सगळ्यामध्ये मी टिफिन बनवायचं काम केलंय, आता ते फक्त आदित्यचा टिफिन बनवला मी विसरले, काय करू मी या सगळ्यामध्ये. यावरती आता मुक्ता म्हणते सिरियसली, म्हणजे आपल्याच मुलीचा एक दिवस टिफिन बनवायला तुम्ही विसरलात. आता इकडे सावनी स्वतःलाच दोष देते, काय सावनी मूर्ख आहेस का तू, म्हणजे आत्ता जर का तू आदित्यचे दोन पराठे मागवलेस त्याऐवजी चार पराठे मागवून सईचा पण टिफिन भरला असतास तर तुला आदित्यच्या नजरेमध्ये ब्राउनी पॉइंट कमवता आले असते. काय मूर्खपणा केला मी, दोनच्या जागी चार टिफिन बनवायचे म्हणजे चार पराठे मागवायचे, काय वेडेपणा आहे सगळा. त्यानंतर मग मात्र इकडे आता आदित्य म्हणतो काही काम नाहीये, मी एक काम करतो की माझा टिफिन मी सईला देतो. त्यावरती सावनी म्हणते हो हो तुझा टिफिन सईला दे आणि मी तुला पैसे देते, तू कॅन्टीनमध्ये खा. यावरती मुक्ता म्हणते सिरियसली, कॅन्टीनमध्ये कुणीही काही खाण्याची गरज नाहीये, वा बाजूला, मी पटकन सईसाठी काहीतरी बनवते. बरं तुम्ही पराठे केले होतं त्याचं पीठ किंवा आतलं स्टफिंग काही शिल्लक आहे का? आता सावनी गडबडते, नाही नाही मी वेस्टेज ऑफ फूड करत नाहीये, मला जितके पराठे करायचे होते तितकंच मी केलं आणि सगळं संपवून टाकलं. मुक्ता विचार करते असं कसं, इतका परफेक्ट अंदाज कुणाचा असतो की सगळं काही परफेक्टली जमतं. मुक्ता विचार करते असेल सावनीला परफेक्ट जमलं असेल. त्यानंतर मुक्ता म्हणते ठीक आहे बाजूला व्हा, मी सईला काहीतरी बनवून देते. असं म्हणत सईला काहीतरी हेल्दी बनवण्यासाठी मुक्ता आता किचनमध्ये येते आणि ती आता पोलपाट लाटणं काढते. पोलपाट लाटणं काढल्यावर ती तिच्या लक्षात येतं की लाटणं आणि पोलपाट इतकं पद्धतशीरपणे सुकं ठाक आहे. आणि मग ती म्हणते सावनी या सगळ्यामध्ये तुम्ही पराठे केलेत ना, पराठे जर का तुम्ही केलेत तर मग हे लाटणं इतकं स्वच्छ कसं? लाटण्याला पीठ नाही.
काहीच लागलेलं नाहीये असं म्हणत मुक्ता आता डायरेक्ट आता आरोपच करते. त्यावरती आता इकडे आदित्यला पण प्रश्न पडतो, मम्माने जर का पराठे केले असं म्हणते तर लाटणं पोलपाट स्वच्छ कसं? त्यावरती सावनी म्हणते काही नाही, म्हणजे मी काय केलं माहितीये का, या सगळ्यामध्ये मी ना मी स्वतः स्वतः पोलपाट लाटणं धुवून ठेवलं, पुसून परत जागच्या जागी ठेवलं, ओटा बिटा क्लीन केला, मला अजिबात घाण आवडत नाही. आता मुक्ताला संशयच येतो. तोपर्यंत सई येते आणि बरं झालं मुक्ताई, सावनी मम्मानी माझा टिफिन नाही बनवला ते, मला खरं तर तुझ्याच हातचा टिफिन आवडतो, मला तूच टिफिन बनवून दे रोज, असं म्हणत ती मुक्ताला मिठी मारते. तोपर्यंत इकडे आता मुक्ता विचार करते, नाही नाही माझा या सावनीवरती बिलकुल विश्वासच नाहीये, म्हणजे ही बाई कधी कोणत्या थराला जाईल काहीच कळत नाहीये. आज ही सांगते की हिने आता पोलपाट लाटणं धुवून ठेवलं, सिरियसली ओट्यावरती एक पिठाचा कण नाहीये, कुठे काहीही पराठे केल्याचा मागमूस नाहीये, नक्की हिने केला तरी काय? मुक्ताला संशय येतो की सावनीने पराठे घरी केलेलेच नाहीयेत. सावनी मात्र आता हे मी सगळं क्लीन करून ठेवलं, मी असं केलं, मी तसं केलं हे बोंबलत असते, पण तरी मुक्ताला संशय यायचा तो आलेलाच असतो. त्यानंतर आता मात्र इकडे ती आदित्यकडे पाहते आणि आदित्य आळूचे पराठे केले, तुला आता कसे वाटतंय ते नक्की सांग, आलूचे पराठे असं म्हणत ती आता आदित्यकडे पाहते. आदित्य हसायला लागतो. या सगळ्यामध्ये आता मात्र सईचा टिफिन आपण बनवला नाही किंवा सईचा टिफिन मम्माने बनवला नाही याची गिल्ट आदित्यला मात्र वाटत असते. इकडे मुक्ता विचार करत असते, या बाईचा काही भरोसा नाहीये, कधी काय करेल कधी काय करेल या बाईचं सांगताच येत नाहीये, पराठ्याचा काय जुगाड केला आणि तिलाच माहिती. मग ती सईसाठी छानपैकी हेल्दी आता फ्रँकी वगैरे बनवते आणि सईचा टिफिन भरून सईला बाय करते. तोपर्यंत इकडे आता सावनी आपल्या रूममध्ये येते आणि विचार करते, या मुक्ताने मला चारला उठवण्याचा प्लॅन केला होता का? या मुक्ताचा प्लॅन तिच्यावरतीच नाही उलटवणार तर नावाची सांगणार नाही मी आता सावनी, असं म्हणत ती फ्लॅशबॅकमध्ये जात सकाळी सकाळी उठत तिने हा आलू पराठा हाऊस पराठा हाऊस मला तुमच्याकडून पराठे हवे आहेत असं म्हणत आता आदित्यसाठी पराठे ऑर्डर केलेले असतात ते तिला आठवतं आणि मुक्ता तू माझ्यासाठी किती पण खड्डा खण ग, तुला मी या सगळ्यामध्ये जिंकू देणारच नाही. आणि मग पराठे आल्यावर ती तेच मायक्रोवेव्हमध्ये गरम करून तिने आता आदित्यला दिलेलं असतं. हे सगळं फ्लॅशबॅकमध्ये जात तिला आठवतं आणि स्वतःला खूप ग्रेट समजत असते. त्यानंतर मग मात्र मुक्ता दोघांना सोडण्यासाठी दारापर्यंत येते आणि म्हणते, आधी बाळा आज न तुझे पप्पा नाहीयेत आणि लकी काका पण नाहीये, त्यामुळे बिग ब्रदर सारखं आपल्या छोट्या बहिणीची काळजी घेत तुलाच तिला व्हॅनमध्ये घेऊन जायचं आहे आणि व्हॅनमधून घेऊन यायचं आहे, करशील ना तू? आधी म्हणतो हो. त्यावरती मुक्ता म्हणते बाय सई बाळा, बाय आधी. आता सई तर मुक्ताला प्रेमाने बाय बोलते, पण चक्क आधी सुद्धा मुक्ताला बाय असं म्हणतो आणि निघतो. मुक्ता हे सगळं पाहत असते आणि दोघं जण बाय बोलून निघतात. सावनीला बाय बोलण्यासाठी कोणी थांबतच नाही. तोपर्यंत सावनी येते आणि मी आले असते ना सोडायला तुम्हाला असं म्हणेपर्यंत दोन्ही मुलं निघून गेलेली असतात. सावनीला यायला लेट झालेला असतो. सावनी विचार करते, दरवेळेला दरवेळेला ही मुक्ता पुढे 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 ही करतच राहणार आहे, ही माझ्या आयुष्यातून कधी जाणार मला काही कळतच नाही. असं म्हणत असतानाच ती आता आपल्या पर्समधून जे आलू पराठा ऑर्डर केलेला असतो त्याची रिसीट काढते आणि या सगळ्यामध्ये मुक्ताला कसं उल्लू बनवलं, कसं मुक्ताला बरोबर सगळ्यांच्या समोर आता आपण या सगळ्यामध्ये आपण हरवलेलं आहे असं तिला वाटतं आणि तो रिसीट ती आता कचरा कुंडीच्या बाजूलाच टाकून देते. कचरा कुंडीच्या बाजूला रिसीट टाकलंय याची तिला कल्पना पण नसते की हे रिसीट कुणीतरी बघू शकतं, याचं तिला काही पडलेलंच नसतं. तोपर्यंत इकडे डायनिंग टेबलवरती सगळेजण बसलेले असतात. त्यावेळेला आता इकडे इंद्रा सांगत असते, काय ग सईच्या टिफिनला काय दिलंस? मग मुक्ता घडलेला सगळा प्रकार, सईच्या टिफिनचा झालेला गोंधळ सगळा सांगते आणि ती सांगते, हल्ली सईला ना पराठा वगैरे खायला सुद्धा कंटाळा येतो आणि त्या सगळ्यामुळे मी ना मी तिला काय केलेलं आहे माहिती का, असंच आलू पराठ्याचं नवीन व्हर्जन, पण या व्हर्जनमध्ये मी तिला छानपैकी त्याच्यामध्ये वेगवेगळं काहीतरी टाकून त्याचा आता फ्रँकीचा लुक करून दिलाय. म्हणजे तिला वाटेल की आपण फ्रँकी खातोय, खाणार आहे तर ती हेल्दी आलूचा पराठाच, पण जरा त्याचं रूप चेंज केल्यामुळे खाण्यासाठी ती जरा आता कटकट करणार नाही. यावरती आता मात्र इंद्रा म्हणते, खरंच म्हणजे तू ना काय जुगाड करशील ना मला काय कळतच नाहीये. सईने सगळं खावं, सई हेल्दी राहावी यासाठी तू जे काही करशील ना खरंच कोणी करू शकेल असं मला वाटत नाहीये. असं म्हणत इंद्रा आपल्या सुनेचं कौतुक करत असते आणि काय ग आज तुला दात काढायला जायचं नाहीये, ते निवांत बसलेस. यावरती मुक्ता म्हणते, नाही मला क्लिनिकमध्ये जायचं आहे पण थोडंसं इथलं उरकलं की मी निघते. असं म्हणत असतानाच मुक्ताने मागवलेलं एक पार्सल रिसीव्ह होतं. सगळ्यांना प्रश्न पडतो काय आहे या पार्सलमध्ये. त्यावरती आता इकडे स्वाती म्हणते, काय ग मुक्ता काय मागवलेस? मुक्ता म्हणते, सगळ्यांनी दोन मिनिटं थांबा, मी तुम्हाला सगळ्यांना दाखवते की या पार्सलमध्ये काय आहे. असं म्हणत मुक्ता ते पार्सल खोलते, एक एक करत त्या पार्सलमधले फोटो काढते आणि ते फोटो जे लकीने क्लिक केलेले फोटो असतात, स्वातीसोबत आदित्यचे, कोमलसोबत आदित्यचे, इकडे इंद्रासोबत आदित्यचे फोटो, असे एक एक फोटो सई, आदित्य आणि इकडे आता सागर या तिघांचे फोटो, असे सगळे फोटो आता इकडे असतात. सगळेजण ते फोटो पाहून खुश होतात. मुक्ता म्हणते, मी हे सगळे फोटो ना डेव्हलपमेंटसाठी दिले होते आणि सगळ्याची फ्रेम केली. मी आता रूममध्ये सगळ्या एका भिंतीवरती हे फोटो छानपैकी कोलाज करून लावणार आहे. यावरती इंद्रा म्हणते, बघ बघ कोमल, म्हणजे तू सारख्या आपल्या सेल्फ्या काढत असतेस, पण मुक्ताने फोटो काढून त्याचं किती छान केले ते बघ, सारखं आपलं सेल्फ्या सेल्फ्या काढून काही होत नसतं. असं म्हणत इकडे आता इंद्रा मुक्ताचं कौतुक करत असते आणि सगळेच जण आता ते फोटो पाहून खूपच खुश झालेले असतात. त्यावरती मुक्ता सांगत असते, हे सगळे फोटो आता मी न या भिंतीवरती लावेन, पण या फोटोमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही असते की आदित्यचे फोटो हे घरातील सगळ्यांच्या सोबत असतात, म्हणजे इंद्रा, स्वाती, कोमल, सई आणि सागर, पण फक्त फोटो नसतो तो फक्त आणि फक्त मुक्तासोबत. पण या सगळ्यामध्ये मुक्ताला वाईट वाटत असतं. इकडे आता इंद्रा सांगत असते, खरंच ग मुक्ता, म्हणजे तू इतकं छान काही केलेस ना, इतकं छान आम्हाला गिफ्ट the less ना, आदित्यचा आमच्या सगळ्यांच्या सोबतचा फोटो पाहून आमचंच मन भरून आलंय, खरंच हे तुला सुचू शकतं, असं म्हणत इंद्रा आता आपल्या सुनेचं कौतुक करत असते. त्यानंतर मग मात्र हे काढलेले फोटो एका भिंतीवरती कोलाज करण्यासाठी मुक्ता आणि सागर प्रयत्न करत असतात. छानपैकी एका भिंतीवरती अरेंज करून सगळे फोटो मुक्ताला लावायचे असतात आणि मुक्ता त्यासाठी स्टूलवरती चढलेली असते. सागर सुद्धा ते फोटो पाहतो आणि खरंच खूपच सुंदर फोटो आहेत, ही तुमची आयडिया मला खूपच आवडली असं म्हणत मुक्ताचं कौतुक करत असतो. मग मुक्ता आणि सागर दोघं जण ज्या वेळेला भिंतीवरती फोटो लावत असतात त्याच वेळेला स्टूल खालचं हलतं, मुक्ताचा तोल जातो आणि मुक्ता खाली पडणार तर सागर तिला आपल्या मिठीमध्ये असंच अलगद झेलतो. मुक्ता सागरकडे पाहतच बसते. दोघांचे खूप छान रोमॅन्टिक क्षण असतात आणि दोघं जण एकमेकांच्या डोळ्यामध्ये पूर्णपणे हरवून गेलेले असतात. आणि इथेच खरा मालिकेत पुढचा ट्विस्ट आलेला असतो आणि तो म्हणजे या सगळ्यामध्ये आता मात्र हर्षला समजलेलं असतं की इकडे आता मिहिका प्रेग्नेंट आहे. मिहिकाचे प्रेग्नन्सी रिपोर्ट आलेले असतात. मिहिकाच्या प्रेग्नन्सी रिपोर्टमध्ये असलेलं सत्य हे जबरदस्त असतं. आता मात्र इकडे हर्ष म्हणतो, काय तू तीन महिन्याची प्रेग्नेंट आहेस, तू मला सांगितलंच नाहीस? यावरती मिहिका म्हणते, हो, म्हणजे तुमचं ना नशीबच आहे की तुम्ही ना दरवेळेला दुसऱ्यांच्याच मुलांचे बाबा होत असता, आधी आदित्य आणि आता मिहिरचा मुलगा, असं म्हणत आता मिहिकाने हर्षला चांगलाच रियालिटी चेक दिलेला असतो. तोपर्यंत इकडे आता सागर सांगत असतो मुक्ताला, हे बघा, एक ना एक दिवस या भिंतीवरती तुमचा आणि आधीचा सुद्धा फोटो येईल याची मला खात्री आहे, असं म्हणत सागर मुक्ताचं कौतुक करत असतो. मालिकेने जबरदस्त टर्न घेतलेला आहे आणि आता इकडे मिहिकाच्या पोटामध्ये मिहिरचं बाळ आहे. या सगळ्यामुळे मालिकेमध्ये जबरदस्त ट्विस्ट सुद्धा आलेला आहे.